भावांनो, मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे, त्या हत्येमुळं अख्खा महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. कारण त्यांचा खून इतका भयंकरपणे केला आहे. जर आपण पोस्टमार्टममधल्या त्या रूममधले जर त्यांचे फोटो बघितले तर आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. इतका क्रूरपणे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली आहे. संतोष देशमुखांना अक्षरशः इतक्या वेदना दिल्या, इतक्या वेदना दिल्या की त्यांनी पिण्यासाठी पाणी मागितलं तर या लोकांनी त्यांना पिण्यासाठी पाणी नाही तर त्यांच्या तोंडात लघुशंका केली. त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं तर या निर्दयी लोकांनी त्यांचे लायटरने डोळे जाळले आणि त्यांच्या शरीरावर एवढे घाव दिले की त्यांच्या शरीरात थोडंसुद्धा रक्त शिल्लक ठेवलं नाही. सरपंच देशमुख यांना एवढ्या वेदना होत असताना देखील या मारेकऱ्यांना त्यांची थोडीसुद्धा कीव आली नाही. अशा मानसिकतेचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात मोकळा श्वास घेत आहे, ही कुठेतरी एक खंत आहे. आणि या असल्या आरोपींना वाचवण्यासाठी काही लोक मोर्चे काढताय, आंदोलनं करतात, ही कुठेतरी एक जीवाला खंत आहे. हे सरकारचं अपयश म्हणायचं का काय म्हणायचं? अजूनही यांना एक मारेकरी सापडत नाही या मारेकऱ्यापैकी. आणि जे मारेकरी सापडले आहे त्या मारेकऱ्यांना जेलमध्ये VIP पद्धतीने ठेवले जात आहे असं समजत आहे. मग कायदा काय फक्त सर्वसामान्य माणसांनाच आहे का, असा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. या मारेकऱ्यांचे सर्व पुरावे समोर आलेले असताना देखील हे सरकार त्या मारेकऱ्यांना पाठीशी घालत आहे का, ही कुठेतरी शंका उपस्थित होत आहे, निर्माण होत आहे. कारण या मारेकऱ्यामागे कुणाची तरी मोठी शक्ती आहे म्हणून. हाच गुन्हा जर एखाद्या गरिबाच्या पोराने केला असता, गरिबाचं पोरगं तर असा गुन्हा करू शकत नाही, पण समजा असा गुन्हा जर एखाद्या गरिबाच्या पोराने केला असता तर या लोकांनी त्या गरिबाच्या पोराची आतापर्यंत डायरेक्ट राख बाहेर काढली असती. मग सरकारला एक प्रश्न आहे, जर या लोकांचे सगळे पुरावे आपल्याकडे आले असतील आणि सापडले असतील तर या लोकांना पाठीशी घालायचं कारण काय? या लोकांना तुम्ही का लवकरात लवकर फासावर लटकवत नाहीये? हा महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न पडला आहे. जशी या लोकांनी क्रूरपणे आणि नीचपणे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली, त्याचप्रमाणे या लोकांची सुद्धा क्रूरपणे या लोकांना शिक्षा झाली पाहिजे अशी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे. तर मायबाप सरकार, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यारांना त्यांच्या छाताडावर तुम्ही देणार कधी पाय आणि त्यांच्या लेकीच्या डोळ्यातून पडलेल्या एका एका अश्रूच्या थेंबाला सांगा साहेब मिळणार कधी न्याय? मायबाप सरकार, सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब तुमच्याकडे काही पैसा वगैरे काही मागत नाही आहे, काही मदत मागत नाही, ते फक्त तुमच्याकडे न्याय मागताय. तर मायबाप सरकार, तुम्ही ह्या आरोपींना फासावर लटकवण्याची कधी दाखवणार आहात हिंमत?
सांगा, सरपंचांच्या लेकीच्या डोळ्यातील अश्रूंना तुम्ही कधी देणार आहात किंमत? अशा क्रूर पद्धतीच्या लोकांना मायबाप सरकार तुम्ही लवकरात लवकर फाशी द्या. यांची कुठलीही गय करू नका. जर का आता ह्या आरोपींना आपण सोडलं तर हे लोक असं म्हणतील, आम्ही खंडणी मागितली, आम्ही किती खून केले, सरकार काय सरकारचा बापसुद्धा आपलं काहीच वाकडं करू शकला नाही. तर मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना आता हे ओपन चॅलेंज आहे, तुम्ही या मारेकऱ्यांना लवकरात लवकर त्यांना शिक्षा द्या, त्यांना फाशी द्या, त्यांची राखच बाहेर आली पाहिजे. आणि खरंच जोपर्यंत या लोकांची राख बाहेर निघत नाही तोपर्यंत सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना व त्यांच्या कुटुंबांना न्याय भेटू शकत नाही. आणि सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे प्रतिनिधी व जे कोणी प्रयत्न करताय त्यांच्या पाठीमागे जातपात न करता, कोणतं राजकारण न करता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. जर आत्ताच या लोकांना फासावर लटकवलं व त्यांना शिक्षा दिली तरच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात स्वराज्यात असं नीच काम करण्याची कोणाची अजिबात हिंमत होणार नाही.